ए मोती निकल. बघू शकता ते एकदम क्लीन. हे बघा, अशा प्रकारे आपण पाणी मारतो आपल्या गायींना. शकतात आता पूर्ण कुट्टी झाल्यावर तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो नमस्कार, मी आहे आदित्य विनोद देसले. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण दाखवणार आहोत आपल्या गोठ्यातली सर्व हालचाल, ही कशी असते संपुर्ण दिवसाची आपली रुटीन. तर चला दाखवूया. बघू शकतात आपल्या गाई आता इथे चारा खाऊन मस्त आरामशीर आता बसतील. इथं बसलेले आहेत, वरती पण एकदम चारा खाऊन एकदम आता निवांत झालेले आहेत. तर आता आपण आणणार आहोत उद्यासाठी नवीन चारा. तर चला जाऊया आपण आता. हे इथे आपलं ट्रॅक्टर उभं आहे. तर मित्रांनो आता आपण ट्रॅक्टर सुरू करून घेतलंय. तर चला जाऊया पटकन आपण आता चारा घ्यायला. तर इथं आपण आता ट्रॅक्टर उभं करून दिलंय. तर आता हा जो चारा आपण आता एवढा कापून ठेवलेला आहे, बघू शकतात तुम्ही, एवढा चारा जे आहे आपण आता कापून ठेवलेला आहे. तर तो आपण उद्यासाठी गाईंना घेऊन जाऊ. चला. पण मित्रांनो आता एक मोठं प्रॉब्लेम झाला आहे की आपलं ट्रॅक्टर आता इथं शेत वल्ले असल्या कारणाने इथं थोडंसं फसलेलं आहे. तर आता बघू निघतं का नाही. तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकाल अशा प्रकारे आपण जो आहे आता चारा भरलेला आहे ट्रॅक्टरवरती असा जुगाड करून. तर आता बघू ट्रॅक्टर निघतं का नाही. टायर तर आता फसलेत. तर मित्रांनो आता जाऊयात आपण. ए मोती निकल, चाललं गेलं ते, बघू आता. अबे निघलं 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 गाईज, ट्रॅक्टर फायनली निघलंय. बरं झालं फसलं नाही, नाही तर मग अजून JCB बोलवावं लागलं असतं. तर आता जाऊया आपण शेडकडे आणि हा चारा आपण तिथे शेडवर टाकून देऊया.
चला, आपण आता शेडवर जाऊन तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण ट्रॅक्टर इथे लावून दिलेलं आहे, बघू शकता. आता हा चारा ते उतरून घेतील आपले माणसं. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि शेडमध्ये आता पाणी मारणं चालू आहे आपल्या गाईंना. इकडे वरती मारून झालं, एकदम क्लीन होऊन गेलं. तुम्हाला दाखवतो वरती मी. बघू शकता, ते एकदम क्लीन, कुठेच आपल्याला शेण दिसणार नाही वगैरे, काहीच दिसणार नाही, एकदम क्लीन होऊन गेले. बघू शकतात, अशी क्लिनिंग ठेवायची. आणि इकडे पूर्ण क्लीन केलेलं आहे. आता इकडचं अजून बाकी आहे, हे करतील आता, त्याच्यानंतर दाखवतो मी तुम्हाला संपूर्ण. हे बघा, अशा प्रकारे आपण पाणी मारतो आपल्या गायींना रोज. असं पाणी मारल्यामुळे एक फायदा होतो की आपल्या गायींना जे इन्सेक्ट असतात गोचडीसारखे, तर ते होत नाही. मस्टर्डीज नावाचा जो आजार असतो तोही होत नाही. तर अशी क्लिनिंग ठेवणं खूप गरजेचं असतं आपल्या गायींसाठी. तर आम्ही ही क्लिनिंग रोज करतो. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण जो आहे चारा इथे टाकतो आणि कुट्टी करतो याची. ओके, इथं आता कुट्टी होईल याची. बघू शकतात, अशा प्रकारे जे आहे आपण कुट्टी करतो. हे बघा, अशा प्रकारे आपण बारीक भुगा करतो हिचा. हे बघा, बघू शकतात. आता पूर्ण कुट्टी झाल्यावर तुम्हाला दाखवतो मी. बघू शकतात मित्रांनो, ही एवढी कुट्टी गेलेली उद्यासाठी आपण. तर ही कुट्टी आपण आपल्या गायींना टाकतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपल्या गोट्याची जी आहे क्लिनिंग झालेली आहे. हे बघा, कुठंच घाण दिसणार नाही तुम्हाला. अशी क्लिनिंग प्रत्येक गोठ्यामध्ये पाहिजे, कारण की यामुळे ना खूप फायदा होतो. हे बघू शकतात तुम्ही, एकदम क्लीन वाटतोय, कुठेच घाण नाही आहे, वरती पण नाही आहे, खाली पण नाही आहे. मित्रांनो, आता बघू शकता, ट्रॅक्टर एकदम रिकामा झालेलं आहे. तर आता याला धुवून टाकू, चिखलामुळे खूप घाण झालेलं आहे, फसलं होतं. तर मित्रांनो, आता आपण ट्रॅक्टर इथं लावून दिलं आहे, तर चला आपण धुवून टाकू याला. फायनली मित्रांनो, आता आपलं ट्रॅक्टर एकदम चकाचक धुवून झालेलं आहे. बघू शकतात, पूर्ण चिखल होता, आता एकदम क्लिअर झालेलं आहे. बघू शकता इकडून पण, हे बघा, एकदम क्लीन झालेलं आहे. ओके, तर मित्रांनो, आता आपण मोटरसायकल पण धुवून टाकलेली आहे. ओके, बघू शकतात, मोटरसायकल पण एकदम चमकते मस्त. तर चला जाऊया आता आपण घरी.
तर मित्रांनो, आता मी घरी आलेलो आहे. तर आज आहे आमच्या इथं बैलपोळा. आमच्या महाराष्ट्रामध्ये बैलपोळा हा जो आहे सण जो आहे तो एकदम धूमधडाक्याने साजरा केला. तर दाखवतो आम्ही तुम्हाला. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे असे बैल ठेवता पाच आणि आता बैल येतील, त्यांना आपण पुरणपोळी खाऊ घालायची. तर चला, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, बैल आले.
त्या बैलाची केली का पूजा?
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण आपला बैलपोळा साजरा केला. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, आपला ब्लॉग आवडला असेल, तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. धन्यवाद.